नमस्कार मंडळी, बघा आता सगळेजण काय वेळ अमावस्येचं जेवण जेवून मस्त गप्पा टप्पा करीत बसलेत उन्हाला, कारण थंडी खूप वाजते. आणि आमचे सासरे आहेत, माझे वडील आहेत, आई आहेत, नणंदबाई आहेत, आमच्या मावशी आहेत, बहीण आहेत, कोण पण आहे ते ओळखीचे आहेत, आमच्या जवळच्याच आहेत. तिकडे तिकडे ती जाऊबाई आहे, जास्ती शहाणपणा करायला येते, बहीण आहे आणि सगळे बच्चे कंपनी आहे. अं, खेळ खेळतायत दुपारचं जेवण जेवून, लुडो खेळतायत. दोन मुंबईवरनं मुलं आलेत येळामावश्या अं, बघण्यासाठी आणि आमचे दीर आहेत इकडे जे बसलेत ऊन खात मस्तपैकी. काय म्हणताय, तब्येत कशी आहे?
बरे आहे.
बरी आहे. जेवण केलं का?
हो, केलं ना.
काय काय खाल्लं?
मग खाल्लं येळा मसाला.
हां, काय काय होतं?
भरपूर खाल्लं. खीर होती, वड्या, भात, चपाती.
हां हां. आणि आमचे आमचे मिस्टरच एकटे आहेत कामदार, ते बघा तिकडे तिकडे एकटेच काम करायले, त्यांना व्हिडिओचं काही देणं घेणं नसतं आणि काम करतायत बिचारे. चला, <laughs> बरोबर आहे काय? चला मंडळी, आमच्या इथले कसे आहेत मंडळी, सगळे कसे आहेत, बरे वाटले का नाही? मस्त मज्जा आली का नाही बघून? तुम्हाला पण वाटतं का नाही यावंसं? या आमच्या गावाला पुढच्या वर्षी. आज तर वेळ संपलाय, आता येऊन पण उपयोग नाही. चला बाय.